नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत रखरखत्या उन्हाळ्यामध्ये थंडगार नाचणीच्या पिठाची आंबील कशी बनवायची, ते सुद्धा अगदी झटपट फक्त पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी ही आंबील. उन्हाळ्यामध्ये रोज सकाळी एक ग्लास ही नाचणीची आंबील नक्कीच करून प्या, यामुळे पोटाला थंडावा आणि ओलावा नक्कीच राहील. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये चार वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे मी या पॅनमध्ये चार वाटी पाणी घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि या पाण्याला एक चांगली उकळी मारून द्यायची आहे. आता पाण्याला उकळी येईपर्यंत इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी नाचणीचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून या पिठाची पातळ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपण ज्या वाटीने नाचणीचे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे आणि याच वाटीने आपण कढईमध्ये चार वाटी पाणी हे उकळी मारण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे आपण हे एक चार ते पाच मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी राहणार नाहीत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे एका साईडला पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये घालायच्या आहेत. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बारीक करायचा आहे आणि इथे आपल्याला यामध्ये आपण ज्या नाचणीच्या पिठाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. हळूहळू करत आपल्याला ही पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि एका हाताने आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करत राहायचं आहे.
आता इथे आपण ही पेस्ट यामध्ये घातल्यानंतर एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. आता इथे आपल्याला एक चार ते पाच मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला या पिठाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ चांगले शिजवून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याला एक छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे पुन्हा एकदा चांगले या पद्धतीने उकळी मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. बंद केल्यानंतर आपल्याला ही आंबील पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही हे थंड झाल्यानंतर थोडीशी घट्ट अशी आंबील इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास ताक घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थंड ताक यामध्ये घालायचं आहे. एक ग्लास ताक आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी थंडगार नाचणीच्या पिठाची आंबील इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही आंबील नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा.